हा रोड आहे आणि एकदम वर जायचं आहे. अयो टेन्शन आलंय, टेन्शन. अरे चढ असत्यात मला मान्य आहे, पण इतकं खतरनाक रोड नसत्यात, इतकं खतरनाक चढ नसत्यात. किती वर जायचं आहे ते? अरे काय रोड बनवलाय, कोणी रोड बनवलाय, कसा रोड बनवलाय, काय गडे अवघड आहे. हे हरे माझ्या मित्रांनो, मी गई माणूस आहे, मी करत आहे महाराष्ट्र टेंभुर्णी अयोध्या केदारनाथ बद्रीनाथ ऋषिकेश हरिद्वार यमुनोत्री गंगोत्री लीला जम्मू काश्मीर सायकल यात्रा. सध्याला मी आता यमुनोत्रीकडे चाललो आहे. माझं गंगोत्री पूर्ण झालेलं आहे आणि पाठीमागच्या व्हिडिओला तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला. सध्याला रात्री अशा पंपावर थांबलो होतो. रात्री खतरनाक पाऊस आला आहे बघा, रस्ता बोलायचं. रात्री इकडे झोपलो होतो, नंतर ना परत जाऊन पंपात झोपलो एका कोपऱ्यामध्ये, कारण की रात्री पाऊस चालतो ना. सध्याचं वातावरण खूप जास्त आहे आणि 50 किलोमीटरचा घाट आहे पुढं. 50 किलोमीटर खतरनाक घाट आहे, खतरनाक एकदम. पाठीमागच्या व्हिडिओला आपण चांगला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल खरं धन्यवाद. असाच धन्यवाद, <laughs> असाच रिस्पॉन्स देत राहा, भारी वाटतं. आणि सध्या चला चालू आहे अजूनही भारी. हे बघा, हे जे गाव आहे ना, ह्या गावाचं नाव माहिती आहे काय? कल्याणी. आपल्या इकडे पोरींची नाव असते कल्याणी, इकडे गावाची नाव आहे ती कल्याणी. <laughs> ही बघा, ही गाव आहे, नाव कल्याणी. तुम्हाला खोटं वाटतंय तर इथं बघा, बघा ह्या बोर्डाचं नाव वाचा तुम्ही, ग्राम कल्याणी मंदिराजवळ 1 किलोमीटर. कल्याणी गाव आहे, ह्याला नाव आहे गावाचं. सायकल अशी आपली. काय रोड भिजलेला आहे, ये एक नंबर वाटतंय. इथं पाणी चालू आहे, आपण आंघोळ करणार नाही आता. रोडच्या कडून जाताना ना इथं पाणी चालू दिसतं मला पाईपाला. आता मस्त मध्ये आंघोळ करतो, फ्रेश होतो, मग निघतो आता. चला, आंघोळी मस्त मग झाली, आता फ्रेश झाल्यावरती किती भारी वाटतं या. तिथे आंघोळ केली बघा तिथं. आणि असे हे शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू, वा. आणि पाठीमागे दृश्य, वा. हॉटेलच नाही रस्त्यावरती. धन्यवाद बरं का दिल्याबद्दल. त्याच्याकडलं असं मस्त मध्ये हॉटेल आहे, असं खालून आलो होतो, साईडला असं हॉटेल आहे. तर मस्त मध्ये म्हणलं चहा घ्यावा, चहा पिण्यासाठी थांबलो होतो, चहा पितो नंतर पुढे निघतो. रस्ता आता पुढे एकदम टफ लागला, एकदम टफ रोड आहे. अशी सायकल आपली आणि असा चहा, वा.
बघा इथं डोंगर कोसळला होता, स्लायडिंग झाली होती, त्यामुळं पॉकलेन चालू आहे सध्याला. आपण चाललो असं मस्त मध्ये. हां, तर आपण चाललो आहे मस्त मध्ये. गुरुजी आपल्या संघाचा इथं. हां, मस्त मस्त चाललो. हे बघा. तर आता आपण सध्या ब्रह्मखोलमध्ये आहे. तिथं ब्रह्मदेवानं तप केलं होतं, कशामुळे केलं होतं मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी थोडा नाश्ता करतो. सायकल साईडला थांबवली अशी, असा रोड आहे, खाल्ल्या साईडनं आलोया. नाश्ता करू आणि पुढे निघू. चला.
अभी कोई बोले साधु कोई गया आगे 5-6 भोले नहीं गए सुबह में.
भाई मस्त लग रहा है, दूसरा लिया.
वो सात भोले थे दोन साधु के.
अच्छा है, गर्मा गरम ताजं काय भारी वाटतं. तर आता मी ब्रह्मखोल ह्या गावामध्ये आहे. <clears throat> ह्या गावाचं नाव ब्रह्मखोल असं का पडलं, कारण की ब्रह्मदेवानं स्वतःच्या मुलीवरती नजर टाकली होती, त्यामुळं त्यांना पाप लागलं होतं. तर त्यांना इथं येऊन तपश्चर्या केली होती ह्या गावामध्ये. <clears throat> तर ह्या गावाचं नाव त्यामुळं <clears throat> Brahmakhol असं पडलेलं आहे. तर समोर असं गाव आहे, मी आता आलो आहे असंच त्या रोडनं असंच आलो आहे, आता असंच झालेलं आहे, असं निघालो आता. तर चला, खतरनाकमध्ये घामान भिजून गेलो आहे, ताण लागली म्हणून रस्त्याकडून चाललो होतो. असं इथं नळ दिसला, आता ही भरून हे असं कॅन भरायचं निघायचं. हे बघा घाम पूर्णपणे ओला झालो पूर्ण घामानं असं. हां, इथं असं जागोजाग पाण्याची टाकी येते, म्हणजे जाताना कुठे कुठे तुम्हाला पाणी दिसतात. डोंगर मागामध्ये खूप जास्त पाणी असते. तर रस्त्याच्याकडे निघालो तो, मग असं भरायचं चालू आहे पाणी. हे बघा पूर्ण ऊन भिजून गेलो घामानं. व्हिडिओला लाईक करा भावांनो. चला पाणी भरतो. खतरनाकमध्ये ऊन चालू झालं आहे, त्यामुळे मी थांबलो आहे. बघा ऊन, ही ऊन आणि सायकल आपली. हे बघा घाम सगळा आता ऊन बघा, तरी पण चाललंय आपलं. अरे रोड लय टप आहे जास्त, एकदम खतरनाकमध्ये चढ आहे एकदम. फायनली दुपारचे 1:30 वाजले साधारणपणे. असलं मी जेवण करण्यासाठी थांबलो, म्हणजे मागाशी वाटलं थांबलो होतो, खूप जास्त ऊन आहे त्यामुळे मी थांबलो होतो. तर त्याला हे बघा बनवून घेतलेलं इथं दही आणि मस्त म्हणजे जेवण करू, थांबू 3 वाजेपर्यंत, तिथनं पुढं पुढची वाटचाल चालू करू. सध्याला आपली सायकल चालल्या इथं रोडवरती आहे. ऊन एकदम भयंकर खतरनाकमध्ये ऊन पडलेलं आहे. ओके, रस्त्यावरती इतकी वळणं आहे ती ना, खतरनाक वळणं आहे ती. हे बघा वळणं, तिकडून खालनं आलो या, असंच जाऊन आता, असंच जाऊन आता, असंच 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 परत असंच परत असंच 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 सगळं असंच आहे, सगळं असंच आहे. असं जायचं ढकलत ढकलत सकाळ धरण ढकलतोय, 2 दिवस झाला सायकल ढकलतोय, चालवायच मिळणार नाही सायकल आज. 15 किलोमीटरपासून पुढं उतार आहे म्हणते माणसं, म्हणून बघू आता काय होतंय ते. हालत खराब आहे एकदम. हा ढकलून ढकलून सायकल चढत आहे सगळ्या बघा. ते बघा तिथनं आलो खालनं, लय लांब फिरून आलो असं खतरनाक गाडीत. फक्त 6 किलोमीटर जाऊन थांबायचं आपल्याला आता. 6 किलोमीटर जाऊन चालायचं, थांबायचं मंदिर आहे शेजारी, बघितलं लोकेशन, थांबायचं तर खतरनाक घाट आहेत बघा. बडकोटपासून पाठीमागं साधारणपणे मी 13 किलोमीटर आहे. आणि मला आपल्या इकडली कुठली नांदेडमधली मंडळी भेटली.
नांदेड.
हे बघा अशी स्कॉर्पिओमध्ये होती, मी तिथं थांबलो होतो आणि ती इथे येऊन थांबली. सायकलचं माझ्या पाठीमागचं नाव बघितलं महाराष्ट्र आणि बघून थांबली. तर त्यांना मला ना हे बघा एवढा सगळा चिवडा आणि शेंगदाण्याची चटणी जी कुठंच मिळत नाही, आणि अशी आले आहेत स्कॉर्पिओमध्ये आले आहेत. हे बघा. किती दिवस झालं तुम्ही घरून निघून?
10 तारखेला
10 तारखेला निघलो होता ना? अजून आता आता कुठून आला तुम्ही? जम्मू काश्मीरमधून आला का नाही?
जम्मू काश्मीर वैष्णो देवी.
आता इकडे खाली चारधाम करणार ना?
चारधाम.
चारधाम करून माघारी नांदेडला. तर अशी आपल्या इकडली माणसं मिळत राहतात, त्यामुळे भारी वाटतं राईड करायला. बोला हर हर महादेव. हा रोड आहे आणि एकदम वर जायचं आहे. अयो टेन्शन आलंय, टेन्शन. अरे चढ असत्यात मला मान्य आहे, पण इतकं खतरनाक रोड नसत्यात, इतकं खतरनाक चढ नसत्यात. किती वर जायचं आहे ते? अरे काय रोड बनवलाय, कोणी रोड बनवलाय, कसा रोड बनवलाय, काय गडे अवघड आहे. हे सायकल ढकलून ढकलून हालत खराब आहे. चला सध्या थांबलो मी अशा ठिकाणं, खालनं रोड आहे. 6, 6:30 वाजले आता. बडकोटच्या पाठीमागं सध्याला मी 29 किलोमीटर थांबलो या. चढा महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे असं असं मंदिर आहे, असं एकदम वरती आहे. अशा ठिकाणी थांबलो आहे. चला, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला करा सबस्क्राईब. मी तुम्हाला भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद.